हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आजचा व्हिडिओ आहे हा काल मंगळवार होता, मंगळवारचा शूट केलेला व्हिडिओ तुम्हाला आज येत आहे. आणि काल मी अंबादेवीमध्ये गेली होती तर तिथला व्हिडिओ घेतला. बरेचसे कामं होते काल करायचे होते, मग चान्स आला तर म्हटलं चला आज मंगळवार पण आहे, तर मग आम्ही दर्शनाला पण गेलो आणि तिथे केलेली खरेदी मी आज तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर काय काय खरेदी केली तर ते नक्की बघा.
तसं येणंही नाही होत ना, तसं येणं व्हायला.
आपल्या इकडेच पाहावं लागेल.
कॅमेरा सुरू आहे ना म्हणून आहे. ग्रीनच आवडला.
तो एक.
ठीक आहे ना, तो एक ग्रीन द्या.
तुम्ही बघा.
आणखी येलो कलर वगैरे आहे तिथं.
ग्रीन आहे ना ताई, पुन्हा पाहिजे असेल तर.
ग्रीन आहे.
घेऊन घ्या ना तुमच्या घराला.
ते ना भाव व्यवस्थित लावले तुम्ही, जास्त घेतो. मला ग्रीन पण पाहिजे, व्हाईटही पाहिजे, येलो पाहिजे.
हातात नाही, हातात नाही, त्याच्यामध्ये
आहे ना, या माळीमध्येच आहे हाताचं.
झालं ना मग?
झालं.
तर काल होता मंगळवार, तर मंगळवार निमित्त अचानक काल मला देवीच्या दर्शनाला जायला मिळालं, अंबादेवीमध्ये जायला मिळालं. तर म्हटलं चला, म्हटलं आता छानपैकी आज देवीचं दर्शन पण झालेलं आहे, मंगळवार आहे. कारण तेजस्विनी आलेली होती अमरावतीला, तिला दवाखान्यामध्ये जायचं होतं. तर आम्ही दोघी गेलो काल दवाखान्यामध्ये. आणि दवाखान्यात गेल्यानंतर भरपूर वेळ होता आमच्याकडे. आधी चेकअप वगैरे झाला, त्यानंतर बऱ्याच काही प्रोसिजर बाकी होत्या दवाखान्याच्या, तर तिथे नंबर लागायला टाईम होता. तर म्हणून मग म्हटलं चला आज आपण अंबादेवीच्या दर्शनाला जाऊ, मंगळवार पण आहे. तर ती आणि मी, आम्ही दोघी पण सोबत गेलो होतो अंबादेवीमध्ये. तर अंबादेवीचं दर्शन वगैरे झालं, छान दर्शन झालं. आणि मंगळवार असल्यामुळे खूप छान वाटलं मला देवीचं दर्शन झाल्यामुळे. आणि मग मी आता नवरात्र पण जवळ आलेलं आहे, गोकुळाष्टमी जवळ आली आहे, गणपती जवळ आले आहे, श्रावण महिना लागणार आहे. आता 2 दिवसातच श्रावणाला पण सुरुवात होत आहे. तर म्हटलं चला आता देवांची काही थोडीफार खरेदी करायची आहे. बरंच सामान घ्यायचं होतं, पण मी अचानक गेल्यामुळे मग थोडंफार कमीच सामान घेण्यात आलं. आणखी बरंचसं सामान माझं बाकी आहे देवाचं. मग मी फक्त देवाचे वस्त्र वगैरे घेतले. गोकुळाष्टमी पण आहे तर म्हटलं चला, आणि श्रावण सोमवारी पण देवाला ड्रेस वगैरे व्हाईट कलरचा घ्यायचा होता, म्हणून मग मी शॉपिंग करायला गेली होती अचानक त्या दुकानात. आणि खूप छान मस्त एकदम छान म्हणतात ना रिझनेबल रेटमध्ये मला तिथे ड्रेस वगैरे मिळाले आहे देवाचे आणि खूप सुंदर पण आहे. तुम्ही आता पुढे बघणारच आहे व्हिडिओमध्ये की कसे कसे हे केलेले आहे. तर हे बघा, इथे छानपैकी अशी छान खरेदी केलेली आहे देवांच्या वस्त्रांची. तर मला हा एक मुखवटा पण खूप आवडला होता देवीचा, मंगल कलशला लावायसाठी, तर मग मी ते घेऊन आली. तर हे बघा आता हा देवीचा मुखवटा आणि किती सुंदर रूप आहे बघा, किती छान चेहरा आहे. मला ह्या चेहऱ्याची जी रचना आहे ना ती खूप आवडली होती. मग म्हटलं चला आपण आज मुखवटा घेऊ, खूप दिवसाची इच्छा होती आणि हे स्पेशली मी नवरात्रासाठी घेतलेलं आहे. तर बघू आता नवरात्रात लावायचं की आता आधी माझी जर इच्छा झाली तर मी आधीच करून घेणार आहे ही सर्व सजावट. तर उद्या पण आता दीप अमावस्या आहे, तर दीप अमावस्येनिमित्त म्हटलं बघू आता काहीतरी विचार सुरू आहे माझा देवाजवळ छानपैकी चेंज करायचा. जमलं तर मग मंगल कलश पण, मंगल कलशाला पण छान असं डेकोरेशन वगैरे करायची इच्छा आहे. शक्य झालं तर करेल, तर नाहीतर मग आपल्या कामानुसार पाहू आपण. तर हे बघा किती सुंदर असा चेहरा आहे देवीचा. मला हा फक्त आणि फक्त 150 रुपयाला मिळालेला आहे हा मुखवटा देवीचा, खूप सुंदर दिसत आहे. आणि त्यानंतर बघा हे ड्रेस आहे देवीचे, असे छान असा फ्रॉक आहे घेरदार मस्त, आणि हा मंगल कलशला घालायसाठीच आहे. आणि त्यानंतर हा मागच्या साईडने शेला दिलेला आहे. हा पहा किती सुंदर आहे. हा पण मला फक्त 150 रुपयाला मिळालेला आहे, खूप सुंदर आहे. तर असा छानपैकी असा ठेवला म्हणजे खूप सुंदर दिसते. बघा किती छान दिसत आहे. तर बघा हा किती छान दिसत आहे, मस्त सुंदर वाटत आहे, किती मस्त मुखवटा पण. आणि त्यानंतर हा आहे कृष्णाचा ड्रेस. तर हा स्पेशल मी कृष्णाला घालणार आहे जन्माष्टमीच्या दिवशी. जन्माष्टमीसाठी आणलेला आहे हा कृष्णाला ड्रेस, खूप सुंदर दिसत आहे ना. हा पण मला फक्त 150 रुपयाला मिळालेला आहे आणि खूप छान बघा वर्क वगैरे किती सुंदर आहे याच्यावर. तर हा आहे एक कृष्णाचा छान असा ड्रेस. त्यानंतर बघा हे असे ड्रेस आणलेले आहे वेगवेगळ्या कलरचे कृष्णासाठी, रोज वेगवेगळे ड्रेस घालण्यासाठी. तर एक आहे हा लाल कलर, एक आहे पिवळा कलर. त्यानंतर आता श्रावण महिना आहे, तर श्रावण महिना म्हटलं स्पेशली सोमवारी घालण्यासाठी. आणि हा एक हिरवा आणि पांढरा दोन कलरचे ड्रेस आणलेले आहे कृष्णाला सोमवार दिवशी घालायला. श्रावण महिना आहे स्पेशली, तर आणलेले आहे हे ड्रेस. म्हटलं सोमवारी आता बघू, आता पहिला सोमवार आहे, तर पहिल्या सोमवारी मी हा व्हाईट कलरचा ड्रेस घालणार आहे कृष्णाला. आणि त्यानंतर मग नंतर बघू आता हा हिरवा, असे वेगवेगळे. तर त्यानंतर मग आता
कट करू, कट कर.
तर त्यानंतर हे दोन मोराचे पीस आणलेले आहे दोन कृष्णांसाठी, कारण माझ्याकडे दोन कृष्ण आहेत, एक मम्मीचा आणि एक माझा. तर दोन कृष्णासाठी दोन मोराचे पीस आणलेले आहेत. किती सुंदर वाटत आहे बघा, मला खूप आवडले हे, खूप क्यूट वाटत होते. हे बघा किती छान वाटत आहे. मला चला आता हे मोराचे पीस पण घेऊ. हे फक्त मला मिळालेले आहे 50-50 रुपयाला, नाही 40-40 रुपयाला मिळालेले आहे मोराचे पीस. त्यानंतर हे आहेत कानातले कृष्णाचे, दोन कृष्णांसाठी दोन कानातले घेतले आहे. तर हे तर 10-10 रुपयालाच मिळालेले आहे, खूप स्वस्त आहे. त्यानंतर दोन कृष्णांसाठी माळा आणल्या आहेत ह्या 40-40 रुपयाला. आणि हे त्याच्या हातामध्ये घालायसाठी कडे पण आहे माळीसोबत. त्यानंतर एक हे छोटी माळ आहे, गळ्याला जी लागून राहते ना ती माळ आहे, खूप सुंदर दिसणार आहे याच्यामध्ये कृष्ण. त्यानंतर कृष्णांसाठी दोन बासरी अशी आहे कृष्णांची खरेदी. त्यानंतर हे बघा टोप, कृष्णासाठी हे टोप पण आणले आहे, बघा किती सुंदर आहे टोप. थोडंसं मी तुम्हाला खोलून दाखवते. त्यानंतर बघा आता मी तुम्हाला खोलून दाखवते हा टोप किती सुंदर आहे, छान. इथे बघा गोंडा पण आहे टोपाला आणि असा, आणि खूप सुंदर दिसणार आहे. मी ड्रेस घातल्यानंतर टोप वगैरे सर्व शृंगार केल्यानंतर मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे माझा गोपाल कृष्ण कसा दिसत आहे ते मी तुम्हाला नक्की दाखवणार. तर बघा किती सुंदर असा टोप आहे. त्यानंतर दुसरा पण, त्यानंतर बघा आता दुसरा आणलेला आहे, थोडा सिंपल आहे हा, पण मला हा पण आवडला. सिंपल नाही म्हटलं तरी चालते, छान आहे. मी आतून खोलून नव्हता बघितला, फक्त घेतला आहे हा. तर खूप सुंदर निघालेला आहे बघा किती छान. आणि हे याच्यावर मोराचं कुयरीचा आकार, त्यानंतर राधे राधे पण लिहिलं आहे आणि तुरा पण आहे, खूप सुंदर वाटत आहे, मस्त मिळाला हा. फक्त मला 50 रुपयाला मिळालेला आहे. आणि हा जो पिवळ्या कलरचा आहे हा थोडा महाग आहे, हा 100ला की 150 जवळ, हा 125च्या जवळजवळ मिळालेला आहे हा. त्यानंतर बाकी आहे होती आपली स्वामी महाराजांची खरेदी. तर हे बघा आता स्वामी महाराज आपण सगळ्या देवांना घेतला आणि स्वामी महाराजांसाठी काही घेणार नाही असं होणारच नाही. तर मग स्वामी महाराजां तर मग मी स्वामी महाराजांसाठी ही एक वस्त्र घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यासोबत आलेला आहे शेला, फक्त 50 रुपयाला मिळालेला आहे हे. आणि ही गादी मिळाली आहे मला 40 रुपयाला. स्वामी महाराजांसाठी गादी, लोड वगैरे आलेला आहे सोबत. अशी आहे ही माझी देवाची छानपैकी खरेदी. तर तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांग. तर ही होती आपली आजची शॉपिंग देवाची, स्पेशली देवाची शॉपिंग. जवळजवळ माझे 1000 रुपयामध्ये हे सर्व सामान झालेलं आहे. पूर्ण 1000 रुपये बसले याचे. तर अशी आहे आपली देवाची खरेदी आजची. आणखी मी देवांसाठी काय काय घेणार आहे, आणखी मला गणपतीसाठी पण बरंच सामान घ्यायचं आहे, ते पण मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. आता गणपती बाप्पा येणार आहेत, तर गणपती बाप्पासाठी पण आपल्याला खरेदी करायची आहे भरपूर अशी. चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. चला तर आता इथेच मी आजच्या व्हिडिओचा एंड करते आणि माझा आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.